कुरुंदवाड नृसिंहवाडी यादव पूल पाणी पातळी साठ फूट तीन इंच तर तेरवाड बंधारा पाणी पातळी त्रेसष्ट फूट सहा इंच. गुरुवारी रात्रभर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडल्यानं कुरुंदवाड नृसिंहवाडी दरम्यान असलेल्या दिनकरराव यादव पुलाजवळ पाणी पातळी साठ फूट तीन इंच इतकी आहे, तर तेरवाड बंधारा इथे पाणी पातळी त्रेसष्ट फूट सहा इंच इतकी असल्याची माहिती कुरुंदवाड नगर परिषदेकडून प्राप्त झाली आहे.
शुक्रवारी सव्वीस जुलै रोजी सायंकाळी चार वाजता दिनकरराव यादव पुलाजवळ सकाळपासून पाणी पातळीत एक फूट तीन इंचानं वाढ झाली आहे, तर तेरवाड बंधारा येथे एक फुटानं पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. एकंदरीत या ठिकाणी सव्वीस जुलै रोजी पाण्याच्या पातळीत दररोजच्या प्रमाणे एक किंवा अर्धा फूट पाणी जास्त वाढलं असल्याचं चित्र दिसत आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं नदीलगतच्या गावातील ग्रामस्थ जनावरांसह स्थलांतरित होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.